बाप्पाचं दर्शन घ्यायला सुबोधजी सावंत साहेब आणि सगळे हजर झालो. डोळसे आणि आमचे मित्र राजू नगाळे यांच्या आमंत्रणाला मान देऊन आम्ही आलेलो आहोत. आलं नाही तरी त्याला आम्हाला काय घाटल्यामध्ये फिरता आलं नसतं. आणि हे नगराळे आणि डोळसे इकडचे स्ट्रॉंग असे हे गड आहेत हे, म्हणजे यांना तुम्ही डावलूच शकत नाही अशी माणसं आहेत. प्रेमाची माणसं जोडलेली आहेत आणि असेच प्रेमळ आमच्यासाठी पण राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्या नावाखाली देणे काय देतील तिच्या.
अनिल भक्ताला देखील गणरायाने सुखी ठेवावं, त्यांचं स्वकुटुंब परिवार सुखी ठेवावं आणि हे सर्व माझ्या नवतरुण पिढीला देखील सुखी ठेवावं, या मंडळाला सुखी ठेवावं. ईश्वरचरणी हीच प्रार्थना. आनंदाचा दिवस दाखवा.
आलेल्या सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आपल्या लाडक्या बाप्पाची आरती सुद्धा आपण आपल्या लाडक्या बाप्पाची आरती सुद्धा आपण आलेल्या सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते इथे घेणार आहोत. असे सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे सुबोध आचार्य साहेबांचा आज वाढदिवस सुद्धा आहे.
हे दाखव ते, हा आहे ना, ते दे ना. मूर्ती कुठे आहे? प्रमोद दे इकडे. हॅलो, मंडळाच्या वतीने आज तुमचा वाढदिवस आणि सगळे जे माझ्यासाठी मोठ्या भावाप्रमाणे पाठीशी उभा राहतात, आज तुमचा मला माहिती आहे खूप व्यस्त वेळ आहे, तुमच्यासाठी सगळे लोक थांबलेत, पण प्रथम तुमचा आभार, कारण तुम्ही वेळात वेळ काढून आलात. जसे आचार्य कुटुंबाचा माझ्या पाठीशी आशीर्वाद असतो, चव्हाण कुटुंबाचा असतो, कारण नवीन भाऊ आचार्य असू दे, तुम्ही असू दे, माझ्या भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभा राहता. आणि बापू तर आमचे काही प्रश्नच नाही. आणि आज तुमच्या वाढदिवसानिमित्त एवढं सांगू इच्छितो की आम्ही एक दिवाळी साजरी केली आणि भक्तीचं आणि शक्तीचं असं रूप असलेलं शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांचं सन्मान चिन्ह आम्ही तुम्हाला या बापू आणि आम्ही सगळे मिळून तुम्हाला देतोय.
मुंबईमध्ये आता आणि महाराष्ट्र किंवा अख्ख्या देशामध्ये गणेशोत्सव साजरा केला जात आहे. त्या निमित्ताने सालाबादप्रमाणे आमचे राजू नगराळे, त्यांचे डोळसे आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते, मित्र परिवार हा एक वेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव आपला घाटला खारदेव नगरमध्ये साजरा करत असतात. आणि विशेषतः राजू नगराळे हा हाडाचा कार्यकर्ता आहे. म्हणजे त्याला आता प्रकाश भाऊ म्हणाले की त्याला डावलू शकत नाही, तो अविभाज्य अंगच आहे या परिसराचा. त्यामुळे आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम म्हणजे जो ज्या हेतूने लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव साजरा केला, साजरा करायची प्रथा पाडली, तेच ध्येय आणि धोरण घेऊन ह्या आसपासच्या परिसरातल्या सर्व नागरिकांना बरोबर घेऊन एक समाज उपयोगी कार्यक्रम इथे साजरे करत असतो, घेत असतो. अगदी वृद्धांपासून महिला, बाल, आपले सर्व विद्यार्थी या सगळ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम इथे केले जातात. खरंच राजू आणि तुझे सर्व टीम कार्यकर्ते, मंडळाचे सर्व पदाधिकारी यांना मी शुभेच्छा देतो. आणि आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तू मला इथे बोलवलं आणि खरंच दिवाळी साजरी केल्यासारखं मला वाटलं. हे प्रेम मला आज भरून आलेलं आहे. खरंच राजू, हे प्रेम जे आहे आपल्या तुझं आचार्य कुटुंबावर, तर ते कुठल्याही याने भरून निघणार नाही. असंच प्रेम आपलं ऋणानुबंध जे काय असतील ते कायम पुढे चालत राहो अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांना मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या चेंबूर विभागातील हे सगळं व्यक्तिमत्व आहे आणि चेंबूरचे रत्नच आहेत. असे सर्व सुबोधजी आचार्य साहेब, अनिल बच्चू चव्हाण साहेब, माजी आमदार प्रकाशजी फातर्पेकर साहेब, या सर्वांचं अगदी मनपूर्वक मनापासून सहर्ष स्वागत करीत आहोत. आणि त्याचबरोबर सुबोध आचार्य साहेबांचा आज जन्मदिवस सुद्धा आहे, वाढदिवस सुद्धा आहे. त्यांना आमच्या मंडळाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. हे सर्वजण एक आनंदाने इथे उपस्थित आहेत. या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करीत आहोत.
भाऊ, आज आचार्य साहेबांचा वाढदिवस होता आणि दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज मंडळ सेवा मंडळतर्फे.
छत्रपती शिवाजी सेवा मंडळ या मंडळाने आज शरद भाऊ आचार्य यांचे सुपुत्र सुबोध आचार्य यांना विनंती करून आज आणि आज त्यांचा वाढदिवस पण आहे, त्यानिमित्त त्यांनी आज इथे बोलून आज त्यांचा या प्रसंगी सुबोध भाईंचा वाढदिवस साजरा केला.
आचार्य
आणि शरद भाऊ म्हटलं की आमचं दैवत, आम्ही त्यांच्या छत्राखाली वाढलो आणि तसंच त्याचे गुण शरद भाऊंचे हे सुबोध भाऊ आचार्य यांच्यामध्ये आलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही पण त्यांना नेत्याच मानतो. आज नेते आहेच म्हणा, पण त्याच्या अगोदरपासून सुबोध भाऊंना आज शरद भाऊंचा वारस म्हणूनच त्यांना आम्ही पहिल्यापासून मान देत आलो. आणि आहेत कॉलेजचे आता ट्रस्टी पण आहेत. प्रत्येक वेळेला आमचा फोन जातोच त्यांना, बाबा यांचं ॲडमिशन करा, त्यांचं ॲडमिशन करा. आणि कामाची माणसं आहेत आणि सेनेसाठी आज उपनेते आहेत ते. आज सेनेसाठी पण सगळीकडे प्रचार त्यांचा चाललेला असतो. आणि अशा प्रसंगी आज आपल्या मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र नगाळे यांनी त्यांना आमंत्रण केलं आणि मला सांगितलं सुबोधभाई येत आहेत, त्यामुळे मी सगळी कामं आटपून त्यांच्याबरोबर हजर राहिलो.
राजू नगराळे.
आणि हे आपलं माझं भाग्य आहे, हे असं क्वचित होतं. तसं आम्ही भेटतो भेटतो ती वेगळी, पण अशा ठिकाणी भेटणं हे एक वेगळं प्रसंग आहे.
आज दिवाळी जल्लोष साजरा केलेला आहे वाढदिवसानिमित्त सर.
वाढदिवसानिमित्त जल्लोष साजरा त्यांच्या वाढदिवसामुळे ना, आता त्यांचं श्रेय नगराळे साहेबांना जातं ना भाऊ.
हो.
आम्ही यांचा कॉल आला तर आम्ही हजर असतोच. आम्ही कधी यांच्यासाठी नाही कधी बोलतच नाही.
धन्यवाद.
राजूभाऊ, काय सांगणार, आज जल्लोष असा साजरा करण्यात आला आहे, भाऊचा वाढदिवस होता सुबोध भाऊचा.
मी सांगू इच्छितो की शरद भाऊ आचार्य असू देत किंवा बच्चूभाई चव्हाण असू देत, हे माझ्यासाठी फार महत्त्वाच्या चेंबूरमधल्या दोन व्यक्तिमत्व आहेत आणि यांचाच वारसा घेऊन, कारण जेव्हा 26 जुलैच्या नंतर पाऊस आलेला तेव्हा बच्चूभाई चव्हाण अगदी वयाच्या माझ्या मते 60-70च्या वयाच्या जवळपास होते, तरी ते माझ्याबरोबर गटारामध्ये उतरून सगळे गटार वगैरे साफ करत होते. तर ते मला अजूनही माझ्या मनामध्ये त्यांचा जो वारसा आहे तो आहे आणि त्यांचाच वारसा घेऊन आम्ही सामाजिक बांधिलकी जपतो. तर गणपती उत्सव हा नुसता गणपती उत्सव नसून हा लोकांच्या उपयोगाला कसा पडता येईल, नुसतं नाचगाणं किंवा धिंगाणं नाही तर लोकांच्या, तर हे आम्ही या रक्तदान शिबिर, उद्या महिलांसाठी कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम राबवत असतो. आणि मला खरं सांगू तर मोठा आधार सध्याच्या घडीला फातर्पेकर साहेब हे देत असतात, मला प्रत्येक गोष्टीला चालना देतात, त्यांचा देखील आभार. आणि मंडळातली सगळी कार्यकर्ते एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात साजरे करतात. धन्यवाद. सुबोध भाऊंना वाढदिवसाचा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डोलसे साहेब, आत्ताच भाऊनी सांगितलेलं आहे की मला दोन माणसं, मी घाटलामध्ये आलो की एक तर डोलसे साहेब आणि राजेंद्र नगराले, हे कोणालाही विचारलं किंवा काय असेल तर त्यांच्याशिवाय काम होत नाही. काय सांगणार?
आणि हा भाऊंचा मोठेपणा आहे की करता करविता परमेश्वर असतो, आम्ही फक्त निमित्त मात्र असतं. ते बोलतात, कोकळ बोलवते मंजुळवाणी बोलवते धनी वेगळा जी असे, करणारा परमेश्वर असतो. आज या प्रसंगी मी सन्माननीय आमचे आमदारच बोलेल, राजू नगराळे बोलल्याप्रमाणे प्रकाश भाऊ फातर्पेकर, तसेच आमचे या चेंबूरचे रत्न आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुबोधभाई आचार्य आणि बच्चूभाई चव्हाण यांनी आमच्या मंडळाला भेट दिल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. आणि हा दुग्ध शर्करा योग आहे. आज या ठिकाणी आमचे उपनेते सुबोधभाई आचार्य यांचा जन्मदिवस पण आहे आणि या ठिकाणी त्यांनी येऊन आमचं खरोखरच आमचा मान आज त्यांनी उंच केलेली आहे. प्रत्येक शब्दाला ते जागरूक असतात. भाऊसुद्धा आम्ही कुठेही बोलवलं तर भाऊ त्या ठिकाणी तात्पर्य उभं राहतात. जसं राजूनी सांगितल्याप्रमाणे की हार जीत ही होतच असते, कोणतरी जिंकतो आणि कोणतरी हारतो, परंतु त्याच ताकदीने सुद्धा आत्ता सुद्धा भाऊंचं ऑफिस जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी उभं असतं आणि प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी भाऊंकडनं आत्तासुद्धा त्यांची कामं चालू आहेत. की गणरायांच्या चरणी मी भाऊंच्या दीर्घायुष्याची, सुबोध आचार्य आणि बच्चूभाई चव्हाण यांच्यासाठी मी दीर्घायुष्याची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आमच्या मंडळाला त्यांनी भेट दिल्याबद्दल त्या तिघांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.